बायको जाऊन माहेरला, बायको जाऊन माहेरला, बोलवती या बहिणीला, अरे बोलवती या बहिणीला. हिची बहीण माझ्या दिसतीया, हिची बहीण माझ्या दिसतीया, बर्फाचा गोळा दिसतीया गोळा. बायको तुझ्यामुळं आता खायचं झालं वांद, बायको तुझ्यामुळं झालं खायचं आता वांद. अगं तू जाणार माहेरला, तुझ्या बहिणीला पण तू बोलवणार, मग आता मी इथं काय खाऊ?
मग बहिणीला बोलवलं म्हणून काय झालं?
आपण तुम्ही दोघे पण तिथं आयुष्य आरामात राहणार, हवा करणार, मग मी काय करू इथं?
मग तुम्ही पण चला म्हणलं की मी.
तू कुठं नेते मला? एकटीच चालली ना आता, लागले काय मी स्व- माझ्या पोटाचं खायचं प्यायचं काय करायचं म्हणल्यावर तू म्हणते चला की तुम्ही, आता म्हणायला लागली ना आता.
अहो तुम्हाला कुठं कळते, गंगा वाहते त्यावर नेहमी हात धुवून घ्यावं.
हं. बरोबर आहे का?
लाडून चिवडान करंज्यान शंकरपाळीन मेहुणीन सगळी तिकडं खायला आणि प्यायला.
ए चला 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 पटकन चला.